अखिल भारतीय छावा मराठा युवक संघटनेतर्फे आमरण उपोषण. शेतकरी कष्टकरी बळीराजा यांच्या न्याय हक्कासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागीय कार्यकारी अभियंता आणि शाखा अभियंता यांच्या मनमानी कारभाराविरोधात यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी, तसेच ज्योतिर्लिंग कॉन्ट्रॅक्टर यांनी केलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून संबंधितांवरती कारवाई व्हावी या मागणीसाठी आमरण उपोषण हे सोमवार दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाच्या बाहेर माननीय प्रवीण घाडगे पाटील हे आमरण उपोषणाला बसणार आहेत.
अखिल भारतीय छावा संघटनेचा विजय असो. अखिल भारतीय छावा संघटनेचा विजय असो. जावळे आम्ही तुमचे मावळे. करायचं काय? खाली मुंडीवर पाय. करायचं काय?
आज अखिल भारतीय छावा संघटना सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम लिंक रोड या ठिकाणी आमरण उपोषण केलेलं आहे. आमरण उपोषण करण्यामागचं कारण की कार्यकारी उपअभियंता म्हणून जे मेटकरी साहेब आहेत, शाखा अभियंता अभिषेक पवार आहे, यांचा त्या ठिकाणी मनमानी कारभार चालू असून ज्यावेळेस त्यांना एखादा प्रश्न विचारला तर त्यांची उत्तरं त्या अधिकाऱ्यांकडे नसतात. तसेच ज्योतिर्लिंग कॉन्ट्रॅक्टर यांनी चुकीच्या पद्धतीनं कामं केलं असून त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी मी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मेटकरी साहेब आणि शाखा अभियंता पवार साहेब यांच्या कालावधीमध्ये जे काही कामं झालेले आहेत त्याची चौकशी करण्यात यावी व संबंधितावर कारवाई करावी. तसेच जे काही दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसमध्ये डांबराचं जे काही रिपोर्ट तयार झालेले आहेत ते रि रिपोर्ट मला लेखी स्वरूपात देण्यात यावे आणि शेतकऱ्यांच्या समस्यासाठी ह्या दोन्ही अधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई करावी, अन्यथा हे उपोषण मी कुठल्याही परिस्थितीत माघारी घेणार नाही. हा माझा लढा सर्वसामान्यासाठी, जनतेसाठी आहे. सध्या पावसाचे दिवस असूनही मी त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे पाऊस जरी आला तर मी माघारी हटणार नाही, कारण हा लढा सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी उभा केलेला आहे. ठिकाणी मी प्रशासनाला झाडावर बसून उपोषण करणार अशी मागणी केली असता प्रशासनाने त्या ठिकाणी परवानगी दिली नाही. प्रशासनानं सांगितलं की तुम्ही झाडाच्या खाली बसून त्या ठिकाणी उपोषण करा. जर ह्या मागण्या आजच्या आज मान्य नाही झाल्या तर मी या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाला विभागामधील कुठल्याही कार्यालयाचं काम त्या ठिकाणी चालू होऊ देणार नाही, सर्व ठिकाणी टाळे ठोकणार आहे. आज ह्या ठिकाणी मी प या ठिकाणी उपोषणाला बसत असताना मेटकरी साहेब सांगतेत मी मीटिंगला गेलोय, निमकर साहेब सांगतेत मीटिंगला गेले, म्हणजे ह्यांनी काय चेष्टा शेतकऱ्यांची चेष्टा लावलेली आहे का? अशाही अधिकाऱ्यांनी माझं या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी लवकर यावं. जर माझ्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मी शंभर टक्के ह्यांच्या कार्यालयाला टाळे ठोकणार आहे, कारण माझं उपोषण हे लोकशाहीच्या मार्गाने आहे, मला संविधानाने दिलेला अधिकार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अधिकाऱ्यांनी येऊन ज्या काय मागण्या आहेत त्या मान्य कराव्या, अन्यथा उद्यापासून अधिक तीव्र प्रकारचा या ठिकाणी लढा उभा.